Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
येरे येरे पावसाला आता जारे जारे पावसा असं म्हणायची वेळ आली आहे, कारण गणेशोत्सव झाला, त्याच्यानंतर नवरात्र झाली, दसरा झाला आणि आता ऐन दिवाळीमध्येही महाराष्ट्रात पावसाचं सावट महाराष्ट्रावर असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. यंदाच्या वर्षी दिवाळीतही फटाक्यांच्या आवाजासोबत विजांचा कडकडाट आणि ढगांचा गडगडाट सुद्धा ऐकू येण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवलेली आहे. त्यानुसार पुढचे काही दिवस अनेक ठिकाणी हवामान खात्याने अलर्ट वर्तवलेला आहे. अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे पुढचे काही दिवस नक्की काय स्थिती असेल, कुठे नक्की पावसाचा काय काय इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे, या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर आता माझ्या पाठीमागे ह्या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की इकडे दक्षिण भारताच्या खालोखाल जो समुद्रकिनारी पट्टा आहे अरबी समुद्राचा, तिथे आपण बघू शकतो की एक लो प्रेशर क्रिएट झालेला आहे. सायक्लोनिक सर्क्युलेशन त्यामुळे तयार झालेले दिसत आहेत आणि त्यांचा परिणाम म्हणून दक्षिण भारतातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले सुद्धा बघायला मिळत आहेत. आपण बघू शकतो की हे जे सर्क्युलेशन आहे, सायक्लोनिक सर्क्युलेशन, हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते पुढे महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना दिसतंय. त्यामुळे पुढचे काही दिवस दक्षिण महाराष्ट्रावर सुद्धा पावसाचं सावट असल्याचं म्हटलं जात आहे. ह्या संदर्भात आणखी क्लिअरिटी येण्यासाठी हवामान खात्याने एक ट्विट केलेलं आहे, ज्यामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. हवामान खात्याने एक ट्विट केलं आहे ज्यामध्ये सांगण्यात आलं आहे, thunderstorm accompanied with lightning, light to moderate rainfall, gusty winds with speed reaching 30 to 40 kilometre per hour, very likely to occur at isolated places in the districts of South Konkan, Goa and South Madhya Maharashtra. याचा अर्थ असा की दक्षिण कोकण असेल, गोवा असेल, याचबरोबर साऊथ मध्य महाराष्ट्र म्हणजे दक्षिण मध्य महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत, ज्यामध्ये खास करून कोल्हापूर जिल्हा किंवा कोल्हापुराला लागून असलेला जो घाटाचा परिसर आहे, इथे 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने जे आहे ते वादळी वारे वाहण्याची शक्यता असणार आहे आणि पुढचे काही दिवस या पट्ट्यात पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता असू शकते असं हवामान खात्याने ट्विट करत म्हटलेलं आहे. आता मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे की हे जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रावर पावसाचं सावट असणार आहे. या संदर्भात आणखी क्लिअरिटी येण्यासाठी मुंबई रेन्सने एक ट्विट केलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. मुंबई रेन्सने ट्विट करत सांगितलंय, भारताच्या दक्षिण टोकावर कमी दाबाची प्रणाली निर्माण झाली आहे आणि ते वायव्येकडे वाटचाल करत आहे. पुढील 8 ते 10 दिवसात मुंबई, पुणे आणि पश्चिम घाटात आर्द्रतेचा प्रवाह वाढेल, गडगडाटी वादळासह मुसळधार पाऊस पडेल. ही प्रणाली कोकण आणि पश्चिम घाटाच्या जवळ सरकण्याची शक्यता आहे, म्हणजेच पुढील आठवड्यातही पाऊस असेल. अगदी सुरुवातीला मी उल्लेख केल्याप्रमाणे की याचा कुठेतरी दक्षिण महाराष्ट्रातल्या जे काही जिल्हे आहेत तिथे परिणाम होऊ शकतो ह्या कमी दाबाच्या क्षेत्राचा. त्यानुसार मुंबई रेन्सने सुद्धा ट्विट केलेलं आहे की दक्षिण महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत, खास करून कोकण असेल, कोकणाला लागून असलेले काही जिल्हे असतील, तिथे याचा परिणाम होऊन पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे आणि मुंबई रेन्सने सुद्धा वर्तवलेली आहे. आता यानुसार कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे हे सुद्धा आपण पुढच्या स्लाइड्सच्या माध्यमातून, पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आता या माझ्या पाठीमागच्या या ग्राफिक्समध्ये आपण बघू शकतो की विदर्भातल्या लोकांची माझ्याविषयी फार तक्रार असते की विदर्भाला मी नेहमी धमकी देते किंवा घाबरवण्याचा प्रयत्न करते, विदर्भात नेहमी धडकी भरवणारा पाऊस पडेल असं मी म्हणते, असं विदर्भातल्या नागरिकांचं म्हणणं असतं. काल त्या संदर्भात एक ट्वीटसुद्धा आलेलं होतं ज्यात सांगण्यात आलेलं होतं, छाया मॅडम आज तर तुम्ही आमची धडकन वाढवून टाकली आहे, तुम्ही आमच्या विदर्भात पाऊस सांगू नका कारण आमची अतिवृष्टीमुळे फार वाट लागली आहे, आता नको रे बाबा पाऊस विदर्भात. तर विदर्भवासियांसाठी ही खुशखबर आहे की पुढचे काही दिवस विदर्भाला कुठलाही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. या ग्राफिकमध्ये, या मॅपमध्ये आपण बघू शकतो की विदर्भातल्या कुठल्या जिल्ह्याला कोणताच अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. मात्र उत्तर महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत, जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, याचबरोबर मध्य महाराष्ट्रातले खानदेशातल्या खालोखालचे जे जिल्हे आहेत, अहिल्यानगर असेल, याचबरोबर बीड असेल, तसेच इकडे नाशिक असेल, कोकणातले हे जे रत्नागिरी, पालघरपासून तर सिंधुदुर्ग, त्याचबरोबर कोल्हापूर, सातारा, सांगली या सगळ्या पट्ट्याला मात्र हवामान खात्याने येलो अलर्ट वर्तवलेला आहे. येलो झोनमध्ये हे जे सगळे जिल्हे आहेत ते आज वर्तवलेले होते हवामान खात्याने. त्यानुसार आता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा नक्की काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची म्हणजे 17 ऑक्टोबरची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या ग्राफिकच्या माध्यमातून बघू शकतो. तर उद्या म्हणजे 17 ऑक्टोबरला मात्र कुठेही कोणताच अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. इकडे आपण बघू शकतो की कुठल्याही प्रकारचा अलर्ट हवामान खात्याने दिलेला नसला तरी अनेक ठिकाणी विजांचा कडकडाट असू शकतो आणि ढग ताटलेले असू शकतात असं सुद्धा या सिम्बॉल्सच्या माध्यमातून हवामान खात्याने म्हटलेलं आहे. तर 18 ऑक्टोबरची काय स्थिती असणार आहे? तर 18 ऑक्टोबरला दक्षिण महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत, सिंधुदुर्ग असेल किंवा कोल्हापूर असेल, या जिल्ह्यांना पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्याला लागून असलेला जो घाटाचा परिसर आहे तिथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. येलो अलर्ट या दक्षिण महाराष्ट्रातल्या या पट्ट्याला देण्यात आलेला आहे. त्याच्या पुढच्या दिवशी नक्की काय स्थिती असणार आहे? तर त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 19 ऑक्टोबरला कोकण किनारपट्टीला लागून असलेले जे जिल्हे आहेत जवळपास त्या सगळ्या जिल्ह्यांना पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर सातारा आणि पुणे आणि साताराचा जो घाटाचा परिसर आहे हा सुद्धा अलर्टवर आहे. येलो अलर्ट या पट्ट्याला हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 20 तारखेची काय स्थिती असेल तर 20 तारखेलाही दक्षिण महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत त्यामध्ये सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल, याचबरोबर त्याला लागून असलेला जो घाटाचा परिसर आहे अशा या दक्षिण महाराष्ट्रातल्या पट्ट्याला सुद्धा हवामान खात्याकडून अलर्ट दिलेला आहे. येलो अलर्ट दक्षिण महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने पुढचे काही दिवस वातावरणाची नेमकी काय स्थिती असणार आहे हे आपण या स्लाइड्सच्या माध्यमातून, मॅप्सच्या माध्यमातून आणि हवामान खात्याने व मुंबई रेन्सने वर्तवलेल्या दिलेल्या ट्विटच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, तुम्हाला आजचा weather report कसा वाटला, तुम्हाला आणखी तुमच्या जिल्ह्यासंदर्भात काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अत्यंत महत्त्वाचं हे की आज, उद्या आणि परवा काही ठिकाणी अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. त्याच्या पुढच्या काही दिवसात मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाचा कुठलाही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. मात्र शेवटी आज सुद्धा मी हेच म्हणेल की हे शेवटी वातावरण आहे, ढगांची जी स्थिती आहे ती सातत्याने बदलत असते, त्यानुसार वातावरणाची स्थिती बदलत असते, पावसाची स्थिती बदलत असते. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये काही ठिकाणी अलर्ट दिलेला नसला तरी तिथे सुद्धा वातावरणात बदल होऊन पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता असू शकते. मुळातच काही दिवसांपूर्वीच हवामान खात्याने आणि हवामान तज्ज्ञ के सोसाईकर यांनी दिवाळीमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली होती. त्यानुसार वातावरणात पुन्हा बदल होऊन पावसाची जी स्थिती आहे ती सुद्धा बदलू शकते. तर अशा पद्धतीने आजचा हा weather report होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि पुढच्या अपडेटसाठी मुंबई तकला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.